नगर शहर परिसरात हातात धारदार तलवार, कोयता घेऊन फिरत दहशत निर्माण करणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडले. एकाला कोतवाली पोलिसांनी तर एकाला MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या दोन्ही कारवाया गुरुवारी 29 फेब्रुवारीला दुपारी आणि रात्री करण्यात आल्या. करण कृष्णा फसले, वय 30, राहणार संगम चौक खिस्स गल्ली आणि MIDC परिसरातील एका 17 वर्षाच्या मुलाचा यात समावेश आहे. MIDC परिसरातील जिमखाना मैदानावर एक युवक हातात कोयता घेऊन दहशत निर्माण करत फिरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुरुवारी 29 फेब्रुवारीला दुपारी मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी पोलिसांचे पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने तातडीने जिमखाना मैदानात जाऊन एका 17 वर्षीय युवकाला पकडले. त्याच्याकडून एक कोयता हस्तगत करण्यात आला आणि त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा 4/25 सह maharashtra पोलीस अधिनियम 37(3)(1), 110, 117 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई कोतवाली पोलिसांनी संगम चौक खिस्स गल्ली येथे रात्री 11च्या सुमारास केली. या ठिकाणी करण कृष्णा फसले हा युवक हातात धारदार तलवार घेऊन फिरत असून आरडाओरडा करत दहशत निर्माण करत असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली. ही माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने तातडीने तेथे धाव घेत त्याला पकडले. त्याच्याकडून तलवार जप्त करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.